नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत भारतातील राज्ये आणि त्यांच्या राजधानी. तर चला सुरुवात करूया. पहिलं राज्य आहे आंध्र प्रदेश. आंध्र प्रदेशची राजधानी आहे अमरावती. पुढचं राज्य आहे अरुणाचल प्रदेश. अरुणाचल प्रदेशची राजधानी आहे इटानगर. त्यानंतर आहे आसाम. आसामची राजधानी आहे दिसपूर. पुढे आहे बिहार. बिहारची राजधानी आहे पाटणा. पुढचं राज्य आहे छत्तीसगड. छत्तीसगडची राजधानी आहे रायपूर. पुढचं राज्य आहे गोवा. गोव्याची राजधानी आहे पणजी. सातवं राज्य आहे गुजरात. गुजरातची राजधानी आहे गांधीनगर. त्यानंतर आहे हरियाणा. हरियाणाची राजधानी आहे चंदीगड. त्यानंतर बघू हिमाचल प्रदेश. हिमाचल प्रदेशची राजधानी आहे शिमला. त्यानंतरचं राज्य आहे झारखंड. झारखंडची राजधानी आहे रांची. त्यानंतर आहे कर्नाटक. कर्नाटकची राजधानी आहे बेंगळुरू. पुढचं राज्य आहे केरळ. केरळची राजधानी आहे तिरुअनंतपुरम. त्यानंतर पुढचं राज्य आहे मध्य प्रदेश. मध्य प्रदेशची राजधानी आहे भोपाळ.
पुढचं राज्य आहे महाराष्ट्र. महाराष्ट्राची राजधानी आहे मुंबई. त्यानंतर पुढचं राज्य आहे मणिपूर. मणिपूरची राजधानी आहे इम्फाळ. पुढचं राज्य आहे मेघालय. मेघालयची राजधानी आहे शिलाँग. पुढचं राज्य आहे मिझोरम. मिझोरमची राजधानी आहे आयझॉल. त्यानंतरचं राज्य आहे नागालँड. नागालँडची राजधानी आहे कोहिमा. पुढचं राज्य आहे ओडिसा. ओडिसाची राजधानी आहे भुवनेश्वर. त्यानंतर आहे पंजाब. पंजाबची राजधानी आहे चंदीगड. पुढचं राज्य आहे राजस्थान. राजस्थानची राजधानी आहे जयपूर. पुढचं राज्य आहे सिक्कीम. सिक्कीमची राजधानी आहे गंगटोक. त्यानंतर पुढे आहे तामिळनाडू. तामिळनाडूची राजधानी आहे चेन्नई. पुढची राजधानी आहे तेलंगणा. तेलंगणाची राजधानी आहे हैदराबाद. त्यानंतर आहे त्रिपुरा. त्रिपुराची राजधानी आहे अगरतळा. त्यानंतरचं राज्य आहे उत्तर प्रदेश. उत्तर प्रदेशची राजधानी आहे लखनौ. त्यानंतरचं राज्य आहे उत्तराखंड. उत्तराखंडचं राजधानी आहे देहरादून. त्यानंतरचं राज्य आहे पश्चिम बंगाल. पश्चिम बंगालची राजधानी आहे कोलकाता. धन्यवाद.